नमस्कार मंडळी, मी Vinod pangale तुमचे सर्वांचे स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आता आज आपण आलो आहे राजवाडीमधील गरम पाण्याचे कुंड इथं. तर तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, हा रस्ता गेला हा मुंबई साईडला जातो. तसेच जो हा इकडचा रस्ता आहे तो आपला गोवा साईडचा रस्ता आहे. आणि तर हे बघा, हे इथे आपल्याला खाली जायचं आहे मंदिराकडे. ते धामणीचं मंदिर आहे. तर इथे आपण जाऊया आता. चला तर. आपण खाली चाललो आहे. हे बघा, तर आता आपण आलो आहे खाली केदारनाथ ग्रामदेवता मंदिर. हे बघा, हे पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे दगडामध्ये. तर चला हनुमान मंडळी, आता आपण जाऊ दर्शन घेऊया. ते मूळ महापुरुषाची मूर्ती आहे या ठिकाणी. हे बघा, पूर्ण शांत असं वाटते वातावरण. तर आलो तर दर्शन घेऊ. हे बघा, हे पाषाण आहेत. मंदिर पूर्ण कोरलेल्या मूर्ती. मानाई, श्री इटलाई, तसेच केदारनाथ, श्री केदारनाथ, तसेच श्री वरदाई असं काहीतरी आहे. <clears throat> Shri Waghjai. तर आता आपण ते देवीचं दर्शन घेतलं आहे आणि आता आपण थोडं आपण जाणार आहोत खाली गरम पाण्याच्या कुंडाकडे. दिसतो. तर हे बघा, या ठिकाणी इथे मूर्त्या आहेत ठेवलेल्या. हे बघा, ह्या जुन्या मूर्ती आहेत.
तुळस, तसेच इथं दगडांचं पूर्ण बांधलेलं आहे. तिथं आतमध्ये पिंडी आहे, मग दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे या ठिकाणी शंकराची पिंडी आहे. ओम नमः शिवाय. तर हे बघा, हे आहे गरम पाण्याचे कुंड. इथे हे बघा वाफ येते. हे बघा उकलतायत, पाणी उकलते बघा. हे बघा, आणि हे बघा, हे वाफ जाते पाण्याची गरम. <clears throat> तसं हे 12 महिने पाणी गरमचे गरमच असते. तसंच पावसातून सुद्धा हे सुद्धा बघा पूर्ण वाफ येते, गरम गरम पाण्याचे बुडबुड येत आहेत. चला ते तुम्हाला खाली दाखवतो. हे बघा, थंड पाणी असणार आहे. हे बघा, हे तेच पाणी आहे जे खाली येतं ते गरम आहे. हात लावला, हात भाजतोय, गरम गरम आहे. हे बघा, त्या वाफा येतच तुम्हाला दिसत असतील. हे बघा, तर हे पाणी खाली नदीला जातं आणि खाली नदी आहे, त्याचं पाणी थंड आहे. बघा, खाली नदी आहे ती दाखवतो तुम्हाला. तिकडून जावं लागेल. तर खाली नदी दाखवतो. हे बघा, हे खाली जे पाणी आहे ते गरम पाण्याचंच खाली नदीला मिळालं आहे. तर हा बघा, हा एक ढव आहे असा. तर आपण आलो इकडं गरम पाणी कुंडाला आलो होतो. तर खाली बोललो नदी ओपन जाऊन येऊया म्हणून खाली नदीवरती आलो आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे गरम पाण्याचं एक इकडून वरून जातं ते गरम पाणी आहे, तसेच ते तिकडून येतं आहे ते थंड पाणी. एक वैशिष्ट्य असं आहे की जर तुम्ही या गरम पाण्यातून जर आंघोळ केली तर जर तुमच्या स्किनला काय प्रॉब्लेम असतील तर ते पुन्हा निघून जातात. तर तुम्हाला या या ठिकाणी यायचं असेल तर संगमेश्वरातून रिक्षा केल्यानंतर डायरेक्ट राजवाडी ठिकाणी या सांगायचं किंवा गरम पाण्याचे कोणी सांगितलं तरीही चालेल. नमस्कार मंडळी, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आणि या गरम पाण्याच्या कुंड्याला व्हिजिट देखील करा. येऊन नक्की बघून जा. हे जवळच आपल्या संगमेश्वर या ठिकाणी आहे.
तर आता धन्यवाद, thank you.